शिवाजी महाराजांच्या काळातील महिला गुप्तहेर, अदृश्य वीरांगना. मराठी मनात आजही गुंजतं ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य स्थापनेचं स्वप्न पाहणारा तो सिंह आणि त्या सिंहासोबत लढणाऱ्या हजारो वीरांगना. पण इतिहासाच्या पानात काही सावल्या हरवल्या. त्या सावल्या म्हणजे शिवरायांच्या काळातील महिला गुप्तहेर. त्यांनी ना केवळ गुप्त माहिती मिळवली, तर स्वतःच्या प्राणांची बाजी लावून आपल्या स्वराज्याचं संरक्षण केलं. आज आपण त्या अदृश्य वीरांगनांच्या पाऊलखुणा शोधणार आहोत. शिवरायांचा काळ म्हणजे गनिमी काव्याचा, गुप्त यंत्रणेचा आणि बुद्धीच्या लढाईचा काळ. राजनीती, लष्कर आणि माहिती या तीनही गोष्टींवरती स्वराज्य उभं राहिलं. महाराजांनी एक जबरदस्त गुप्त माहिती यंत्रणा उभारली होती. या यंत्रणेमध्ये स्त्रियांची भूमिका ही लपलेली होती, पण ही स्त्रियांची भूमिका खूप अमूल्य होती. या स्त्रिया व्यापारी, भिक्षुनी, बाजारातील स्त्रिया किंवा सेविका म्हणून शत्रूंच्या गडांमध्ये शिरायच्या. त्यांनी शत्रूच्या हालचाली, तोफखान्याची स्थिती, अन्नधान्य पुरवठा सगळं पाहून गुप्तपत्र किंवा मौखिक माहिती रायगडापर्यंत पोचवायच्या. इतिहासात फार कमी उल्लेख असलेली पण लोककथांमध्ये जिवंत असलेली एक गुप्तहेर बहिराबाई मोघे. बहिराबाई मोघे कानडी सुभ्याच्या भागात राहणारी ही महिला. शत्रूच्या छावणीत व्यापारी स्त्री म्हणून ती शिरली. शत्रूच्या सैनिकांना ती वस्त्र विकणारी व्यापारी वाटली, पण तिचं काम होतं माहिती गोळा करणं, तीही आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या शिवाजी महाराजांसाठी. ती सांगायची, माझं नाव बहिराबाई, मी वस्त्रविक्रेती आहे, पण माझं खरं काम स्वराज्याची सावली बनणं. ती स्त्री गुप्त संदेश धुरांच्या संकेतातून रायगडाला पोचवायची. एकदा शत्रूला तिच्या गुप्त कामाची खबर लागली, पण ती इतक्या चातुर्यानं पळून गेली की पुढे कोणीच तिचा माग काढू शकलं नाही. जिजाऊसाहेब म्हणजे फक्त आई नव्हेत, त्या होत्या राजकारण, गुप्तनीती आणि युद्धनीती शिकवणाऱ्या गुरु. त्यांनी बालशिवाजीला सांगितलं होतं, तुला युद्ध जिंकायचं असेल तर आधी शत्रूला ओळखा. हीच शिकवण पुढे शिवरायांनी त्यांच्या गुप्त यंत्रणेत वापरली. जिजाऊ, शिवबा, शत्रूवर विजय फक्त तलवारीनं नाही मिळत, माहितीच्या एका धाग्यानेही साम्राज्य हलतं. लोककथांनुसार दयाबाई निकाळजे या एका व्यापारणीच्या रूपामध्ये शत्रूच्या दरबारात पोचल्या. त्यांनी शत्रूच्या सेनापतींच्या हालचालींबाबत माहिती आपल्या स्वराज्यापर्यंत पोचवली. त्यांचा संदेश मिळाल्यावरच शिवरायांनी अचानक केलेल्या छाप्यामध्ये शत्रूचा पुरवठा खंडित झाला होता. दयाबाई, स्वराज्यासाठी जर माझं आयुष्य पणाला लागलं तर ही बाजी मी हरू देणार नाही, असं त्या महान दयाबाई म्हणायच्या. महाराजांच्या गुप्त यंत्रणेचं जाळं इतकं अचूक होतं की दिल्लीपासून विजापूरपर्यंत सगळीकडे त्यांचे कान होते. बखरमध्ये लिहिलं आहे, शिवरायांच्या दरबारात अशा स्त्रिया होत्या ज्या शत्रूच्या गडावरती जात असत आणि बातम्या घेऊनच परत येत असत. त्यांच्या मदतीशिवाय अनेक मोहिमा, विशेषतः कोंढाणा, पन्हाळगड आणि जावळीचे लढे यशस्वी झाले नसते. सईबाई निंबाळकर महाराजांच्या आयुष्यातील स्थैर्य. त्यांनी नेहमीच शिवरायांच्या गुप्त कामात मानसिक बळ दिलं. त्यांचा सल्ला, संयम आणि प्रगल्भता ही देखील एक गुप्त शक्ती होती. त्यांच्या प्रेरणेनेच शिवरायांनी आपल्या स्त्री यंत्रणेला अधिक सशस्त्र केले. या सर्व महिला गुप्तहेरांची नावे इतिहासाच्या दगडात कुठेही कोरलेली नाहीत, पण त्यांचं कार्य प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात जिवंत आहे. त्या सावल्यांनीच स्वराज्याचं प्रकाशरूपी साम्राज्य उभं केलं. नाव नाही, ओळख नाही, पण स्वराज्याच्या प्रत्येक ध्वजावर आमचं रक्त आहे. या वीरांगनांचा इतिहास आजही कोणत्याही शाळेच्या पुस्तकात नाही, पण तो आपल्या मनात कोरला पाहिजे. त्यांना श्रद्धांजली म्हणून या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा, Jai Bhavani, jai shivray.